अ, नाही, काहीच डोनेशन नाही, मोफत आहे.
हं.
तर एक झाड त्यानं सत्तावन्न हजाराला विकत घेतलंय आंब्याचं.
कशाचं? म्हणजे कसं झाड, उभं झाड का काय?
उभं उभं झाड कापण्यासाठी नाही, आंबे आंबे काढून विकण्यासाठी.
आंब आंबे विकण्यासाठी अ, सत्तावन्न हजाराला?
आंबे विकण्यासाठी सत्तावन्न हजार रुपयाला औंढा अं, नागनाथ जे ज्योतिर्लिंग.
का असं म्हणजे का प्लांट करायसाठी, म्हणजे उपटून दुसरीकडे नेऊन लावायसाठी तर नाही ना?
नाही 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 तर त्या आंब्याला पंधरा क्विंटलच्या वर आंबे निघतील अशी त्याचं मानस आहे. कमी होण्याचे खूप कारण आहेत. पहिलं महत्वाचं कारण आहे जे आम्ही आता अभ्यास करायलो त्या विषयावरती, वानर.
हं, हं. हं.
दुसरं महत्वाचं कारण आहे भाव भावकीची वाद.
हं, हं.
हा, म्हणजे आपल्याला वाटतं की जमीन तयार करण्यासाठी आंब्याचं झाड तुटलं, तसं नाही.
हो, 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 हो.
तर ते ब- त्या जमिनीच्या विभागण्या झाल्या आणि त्या आंब्यात हिशे पडली.
पिशे हो, हो, हो.
हा, हिशे पडल्या म्हणून मग यानं घ्यायचा का त्यानं घ्यायचा, मग भांडणं करायची, त्याच्यापेक्षा आंब्यात तोडलेला बरा.
आंबाच तोडलेला बरं.
की पहिलीपासून कृषी हा विषय असला पाहिजे, तो आता मान्य केला चाललाय.
की तुमच्या शाळेत ॲडमिशन घेण्यासाठी अ, काय करावं लागतं? म्हणजे अ, तुमची काही लिंक वगैरे आहे का? का रजिस्ट्रेशन करावं लागतं का काय?
ते त्या प्रत्येक पालकाने आपल्या मुलांच्या नावे एक एकर लावावी, कारण आपण आपली जमीन पूर्वजांनी दिलेली ती आपण आपल्या मुलांना देणार आहोत.
हो, हो, हो. तिथं जाणारच आहे. पण वारसामध्ये अजून पुन्हा काहीतरी देण्यात जर आलं तर हं, वा.
हा, तर ते तुमच्या नावे हा देण्याचं गरजेचं आहे.
हां, गुरुजी राम राम.
राम राम राम, बोला ना.
अ, तुमची एक काही शाळा आहे म्हणून ऐकलंय. अ, अ, कोणती काय शाळेचं नाव काय आहे तुमच्या?
हा हा. शाळेचं नाव आमच्या निसर्गाची शाळा आहे.
बरं, बरं. मग हिचं डोनेशन काय आहे गुरुजी?
अं, नाही, काहीच डोनेशन नाही, मोफत आहे.
बरं, म्हणजे आजच्या काळात मोफत शाळा कशी काय असेल? आमचा भरोसा नाही ना बसायचा गुरुजी त्याच्यावर.
<laughs> अं, नाही, या शाळेला खर्च कोणता नाही, फक्त श्रम आहे.
हं. बरं.
आणि ही जी शाळा आहे ती ऑनलाईन पद्धतीनं दर शनिवारी सायंकाळी पाच वाजता अं, भरते.
बरं.
आम्ही झूम ॲपवरती ही शाळा घेतो आणि सगळे महाराष्ट्रातून बाहेरून मुलं जॉईन होतात.
हो, हो. हं.
ज्यांना आवड आहे, वेळ भेटते ते जॉईन होतात. म्हणून मग याला आपल्यालाही कोणता खर्च येत नाही. थोडाफार खर्च येतो तर तो आपण उ- उचलण्यासाठी सक्षम आहोत. आणि एक मानसिकता आहे की निसर्गाच्या बाबतीमध्ये आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून ही शाळा सुरुवात झाली.
हो.
आणि अ, त्यासाठी आपण कोणती फीस यासाठी ठेवलेली नाहीये.
अच्छा, बरं. म्हणजे बिना एक तर काय पहिला तर भरोसा बसत नाही की बिना फीसची शाळा असती.
हा
ज्या काही दुर्मिळ गोष्टी आहेत त्याच्यातली ही एक दुर्मिळ गोष्ट आहे.
हा
बरं, आम्हाला बी बिना फीसच्या शाळेमध्ये पोरं घालायची म्हणल्यावर जरा असं वाटतं की बाबा आपल्याला चांगली अ, सेवा, सेवाच म्हणू ना आपण त्याला, सेवा मिळेल का नाही याची गॅरंटी नाही.
हा हा. हो हो हो.
बरं गुरुजी, काय काय असतं तुमच्या शाळेमध्ये?
हा.
आता आमच्या शाळेमध्ये दर शनिवारी मी तुम्हाला सांगितलं की शाळा सायंकाळी पाच वाजता भरते.
हो.
यामध्ये मुलं सहभागी होतात. तर आम्ही सुरुवातीला मुलांना प्रेरित करतो की स्वतः निसर्गाच्या सानिध्यात कसं जाणं गरजेचं आहे, का गरजेचं आहे, आणि आपण जर निसर्गाच्या सानिध्यात गेलो तर आपण निरोगी कसं जगू.
हं. बरं. हं. हं.
आणि मग जी मान्यवर मंडळी म्हणजे तज्ज्ञ व्यक्ती आहेत ते तज्ज्ञ व्यक्ती त्यांना मार्गदर्शन करतात.
हं.
निसर्गाची आवड असणारे व्यक्ती की जे खूप मोठ्या पदावरती खूप मोठे व्यक्तिमत्व झालेले आहेत, असे सर्वजण त्यांना मार्गदर्शन करतात.
हं.
आणि मग यातून मुलं स्वतः कृती करतात.
बरं, बरं. हं.
कृतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कृती आहेत, जसं की घरच्या घरी रोपवाटिका, घरोघरी रोपवाटिका ही कृती आहे.
हं.
मग नॅचरल कसं खायचं, फळाच्या विषयी माहिती, पानाच्या विषयी माहिती, फुलाच्या विषयी माहिती, हे जे जे त्या क्षेत्रामध्ये खूप उच्च लेवलवरती तज्ज्ञ म्हणून गेलेले आहेत ते लोक मार्गदर्शन करतात आणि तेही सगळी मोफत करतात.
हं, हं. बरं, मग त्यांचे अनुभव आणि त्यांचं एकूण बरं, अच्छा, मग ते बी फुकट करतात का?
हा हा तेही मोफत करतात.
म्हणजे फुकट म्हणजे मोफत, मोफत हा शब्द बरं.
हा, मोफत मोफत करतात. हा
हां, बरं, बरं, बरं. अ, गुरुजी पण अ, तुम्ही झाडं-बिडं लावायचं सांगतात. तर मग आता शेत अ, शेतकरी तर म्हणजे तसं तर झाडात झाडा माणसातच राहतो ना.
हा हो हो.
तर मग अ, मग आता पुन्हा अजून झाडं लावून काय जंगल करायचं का झाडं कमी येतं? काय नेमकं काय?
<laughs> हा फार महत्वाचा आणि मजेशीर प्रश्न आहे.
हं, हं.
हा, कारण मी यावरती शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळावा म्हणून एक झेंडूची फुले अभियान मागच्या अनेक वर्षापासून चालवतो की शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, उत्पादन खर्चात नफा मिसळून जर तो दिला ग्राहकांनी.
हो. हो. हो, हो, हो.
पण एक गोष्ट लक्षात आली की शेतकऱ्याचा उत्पादन खर्च खूप मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून जे उत्पादन होतं त्या उत्पादनातून त्याला निव्वळ उत्पन्न मिळतं ते खूप कमी प्रमाणात आहे.
हं. हं.
आणि दिवसेंदिवस उत्पादन खर्च वाढत चाललाय आणि निव्वळ उत्पन्न कमी होत चाललंय.
हं.
तर मग यावरती मी विचार करत होतो की खरंच यावरती मी एक शेतकऱ्याचा मुलगाच आहे, मी लहानपणापासून शेतीत जगलोय.
हो, हो. हो, हो. हं.
आणि मला एक गोष्ट लक्षात आली, एक तामिळनाडूमधील कुंभारी या नावाच्या गावामध्ये कोडाईकनालच्या, की तिथे सर्व शेतकरी नॅचरल पद्धतीनं पिकवतात आणि त्यांना जे त्या पिकामधून मिळतं त्यापेक्षा जास्त त्यांनी पूर्वजांनी लावलेली जी झाडं आहेत त्या पूर्वजांनी लावलेल्या झाडांपासून जास्त उत्पादन मिळतं.
हं. हं. हं, हं. बरं.
तर आज घडीला शेताचा जर विचार केला तर शेतात उत्पादन खर्च वाढलाय. तर तुम्ही जर बघितलं तर झाडं जी आपल्या पूर्वजांनी लावली ते एक एक झाड हे खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन देतं आणि ज्याला उत्पादन खर्च खूप कमी आहे.
हो. हो, हो. कमी. हो, हो.
हा, म्हणून शेतकऱ्यानं जर झाडं लावली तर पुढच्या काळामध्ये म्हणजे पन्नास वर्ष ते पाचशे वर्ष म्हणजे पाच पिढ्या ते वीस पिढ्यांपर्यंत एक झाड उत्पादन देऊ शकतं.
हं. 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 हं, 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 हं.
म्हणजे कालच मी आज सकाळी आंबे आणले, तर जो आंबे विक्री करणार आहे त्यांनी काही झाडं विकत घेतली, ते ग्रामीण भागातलाच आहे तो.
हो. हं, हं.
तर एक झाड त्यानं सत्तावन्न हजाराला विकत घेतलंय आंब्याचं.
कशाचं? म्हणजे कसं झाड, उभं झाड का काय?
उभं उभं झाड कापण्यासाठी नाही, आंबे आंबे काढून विकण्यासाठी, आंबे विकण्यासाठी सत्तावन्न हजार रुपयाला औंढा नागनाथ जे ज्योतिर्लिंग आहे.
आंब आंबे विकण्यासाठी अ, सत्तावन्न हजाराला? का असं म्हणजे का प्लांट करायसाठी म्हणजे उपटून दुसरीकडे नेऊन लावायसाठी तर नाही ना?
नाही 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 तर त्या आंब्याला पंधरा क्विंटलच्या वर आंबे निघतील अशी त्याचं मानस आहे.
बरं, बरं.
म्हणजे आपल्या पूर्वजांनी जी मोठी मोठी झाडं करून ठेवलेली आहेत तर आज त्याचं फळ मिळतंय.
हो.
आणि एका झाडाची एवढी रक्कम मिळत असेल तर तीस चाळीस झाडं जर आपल्या शेतात असतील तर उत्पादन खर्च कमी का.
हं, हं.
असे अनेक मित्र आहेत, अनेक स्टोऱ्या मी तयार केलेल्या आहेत, अनेक जणांना जाऊन भेटी दिल्यात की तीस चाळीस पन्नास झाडांपासून किती उत्पादन त्यांना मिळते, उत्पादन खर्च कमी आहे.
बरं. बरं. हं. हं, हं, हं.
म्हणून शेतकऱ्यांसाठी आजचा विचार आपण करून कोथरमीपुरता जर विचार केला तर त्याला कमी जास्त भाव होऊ शकतो.
हो, हो. हो.
पण एकदा जर का पाच वर्षाच्या नंतर झाडाला फळं लागायला लागली तर उत्पादन खर्च हा कमी येतो, फक्त उतारणीचा खर्च येतो, पण उत्पादन आणि निव्वळ उत्पन्न मात्र वाढून जातं.
हो. हं, हं. हं, हं.
हा, तर ते आता तुम्ही पश्चिम महाराष्ट्र बघितलं किंवा जिकडं झाडं खूप आहेत तर तिकडचीच फळं आपल्याकडे येत आहेत आणि आपल्याकडे शेती जास्त असून सुद्धा आपल्याला ती परवडत नाही.
हो. हं.
तिकडे शेती कमी असून सुद्धा झाडांचं प्रमाण जास्त असल्यामुळं ते त्यांना परवडते, म्हणून आत्महत्येचं प्रमाण तिकडे कमी आहे.
हो, हो, हो. हो. हां, बरं गुरुजी, अ, काल आम्ही असं वा म्हणजे रोडनं जात असताना अ, हे बघत होतो की मोठमोठी जी झाडं होती ना पूर्वी, म्हणजे जसं तुम्ही पूर्वजाच्या झाडाबद्दल सांगताय.
हम्म. हो हो हो.
तर मोठमोठी जी आ आंब्याची जी झाडं होती, आता मोठे आंब्याची झाडं दिसणंच बंद झालंय.
हम्म.
अ, हां, तर अ, काय बरं ते मग अ, म्हणजे आंबे सरासरी कोणी काही असं कापून विकत नाही.
बंद झालंय. हम्म.
तर ते कमी होण्याची कारणं काय असतील गुरुजी मग?
हम्म हम्म. कमी होण्याचे खूप कारण आहेत. पहिलं महत्वाचं कारण आहे जे आम्ही आता अभ्यास करायलो त्या विषयावरती, वानर.
हं, हं. हं.
दुसरं महत्वाचं कारण आहे भाव भावकीची वाद.
हं, हं.
हा, म्हणजे आपल्याला वाटतं की जमीन तयार करण्यासाठी आंब्याचं झाड तुटलं, तसं नाही, तर ते त्या जमिनीच्या विभागण्या झाल्या आणि त्या आंब्यात हिशे पडली.
हो, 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 हो. पिशे हो, हो, हो.
हा, हिशे पडल्या म्हणून मग यानं घ्यायचा का त्यानं घ्यायचा, मग भांडणं करायची, त्याच्यापेक्षा आंब्यात तोडलेला बरा.
आंबाच तोडलेला बरं. बरोबर.
आणि सगळ्यात मोठा प्रश्न आहे वानर.
हं. हां, हां, हां.
म्हणजे जंगलात आता फळांची झाडं राहिलीच नाही, त्यांना खायला काहीच राहिलं नाही.
राहील नाही. हो.
मग ते सगळे कुठे यायले, त्या झाडावरती यायले, आणि मग ते झाडावरती आले की ते आजूबाजूचे पिकं खाल्ले तर ते खाल्ले.
हो, हो, हो. हो, हो.
म्हणून ही झाडं शेतकऱ्याची तुटली आणि रस्त्यावरची झाडं विकासासाठी तुटली. म्हणजे विका विकास करण्यासाठी पूर्वजांनी लावलेली खूप मोठी झाडं ही तोडली आणि आता तिथं रस्ते तयार व्हायलेत.
हो, हो, हो. हो. हो.
पण तुम्हाला एक शास्त्र सांगतो सर, की ही जी रस्त्याच्या बाजूची जी झाडं तुटलीत ना, तर त्याच्यापासून त्या रस्त्यापासून दोन किलोमीटर आत पर्यंत प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न एका क्विंटलनं कमी झालं.
हं. हं, हं. हं, हं. ते कसं कसं?
हा, ते होण्याचं कारण तुम्ही बघा, तुमच्या रस्त्याची जी झाडं आहेत ती कोणती आहेत? लिंब जास्त येतं, आंबे जास्त येतं, आणि याला जो फुलोरा येते ना, तर त्यावरती मधमाशा बसतात आणि मधमाशा हे परागकणांचा हस परागकण हस्तांतरित करतात.
लिंब जास्त आहेत. हो. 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 हो, हो.
आता त्या माशांनी बसावं कुठं, त्यासाठी झाडच राहिले नाही ना.
हो, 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 हो.
म्हणजे मधमाशा जर कमी झाल्या तर परागीकरण कमी होईल आणि परागीकरण कमी जर झालं तर उत्पादनच निर्माण होणार नाही, म्हणजे उष्मांक मिळणार नाही किंवा ती परागीकरणाचं हस्तांतरण होणार नाही.
हं. उत्पादन कमी. हो, हो. बरोबर. हो, हो, हो.
तर मग आज घडीला ज्या शेतांच्या बाजूला जे रस्ते होते तिथं पूर्वजांची जी झाडं होती मोठमोठी पन्नास वर्ष साठ वर्षापूर्वीची, तर त्याच्या बाजूच्या शेतीवर खूप मोठा परिणाम होणार आहे,
हं. हो, हो, हो. हं, हं.
त्याचं उत्पादन कमी होणार आहे.
हं, हं.
म्हणजे हे असे एक शास्त्र आहे की आता पुन्हा लागवड करण्याचा प्रयत्न ते करतायत, पण त्याच्यातही खूप मोठे घोळ आहेत.
हं, हं. नाही पण मग असं तोडाय आधी तोडायचे म्हणजे समजा शेकडो वर्षाची झाडं किंवा ना काही दशकांची झाडं तोडायची आणि पुन्हा कुठलं तरी असे थातुर-मातुर झाडं लावायचे म्हणजे तर ते त्याला काय हं, हं.
हम्म. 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 त्याला काही अर्थ नाही.
अर्थ नाही. हो, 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 हो.
हम्म. हा.
तर आणि चांब तुमचा अभ्यासक्रम को म्हणजे खरं तर खूपच चांगला आहे. पण हे म अ, म्हणजे एका जणाच्या आयुष्यापुरता मर्यादित नाही ना पण गुरुजी आता तुमचा अभ्यासक्रम?
नाही नाही नाही, हे एका जणाच्या मर्यादित नाही. तर माझं असं मत आहे की ज्या पद्धतीनं पहिलीपासून शालेय शिक्षण जे दिलं जातं, सुरुवातीला आपला मानस होता की पहिलीपासून कृषी हा विषय असला पाहिजे, तो आता मान्य केला चाललाय.
हं. हं. हो. हो.
निसर्गाच्या शाळेच्या उद्घाटनाच्या वेळेसच आम्ही मंत्र्यांकडे ती मागणी केली होती, अगोदरपासूनही त्यात आहोत की शेतकरी हा कृषी कणा, म्हणजे कृषी अर्थव्यवस्था ही आहे आणि कृषीचा कणा हा शेतकरी आहे, अर्थव्यवस्थेचा कणा हा शेतकरी आहे.
बरं. बरं. हो. हो, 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 हो.
हा असा असताना त्याचा अभ्यासक्रमात एकही विषय नाही.
बरं.
शंभर मुलांपैकी दहा मुलं नोकरीला लागतात तर नव्वद मुलं शेतात जातात, त्यावेळेस त्याला शिक्षणच मिळालेलं नसतं.
हो. हो, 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 हो.
मग त्याचा जिव्हाळ्याचा विषय पहिलीपासून असला पाहिजे.
आणि ते म्हणजे शाळेत ढ आहेत म्हणून अ, घरी म्हणजे गळती लागून म्हणा किंवा काही अडचणीमुळे म्हणा ते मागे राहिलेली असतात.
हा हा मागे राहिलेले आहेत.
हं, हं, हं.
पण असे बरेच जण आहेत की जे शाळेतच गेले नाही, ज्यांनी शेताचा बारकाईने अभ्यास केला आणि त्यांनी खूप मोठमोठाले संशोधन केली शेती क्षेत्रामध्ये.
हो. हो, हो. हो, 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 हो.
तर मग निसर्ग हा सुद्धा एक भाग अभ्यासक्रमामध्ये असला पाहिजे. तो फक्त आता ग्रेड पुरता आहे बारावीच्या नंतर आणि त्याला ग्रेडच देऊन टाकतात.
हं. बरोबर. हो, हो.
तर तो पहिलीपासून असला पाहिजे.
हं.
नव्हे तर भारतात प्रत्येक राज्यात एक विद्यापीठ असलं पाहिजे, निसर्गाची शाळा.
हं.
बरोबर. हं, हं, हं.
आणि ते होत नाही म्हणून आपण ही शाळा सुरू केली.
म्हणजे हे लोकसहभागातून किंवा मग स्वयंप्रेरणेनं सुरू केलेली.
स्वयंप्रेरणेनंच आपण आपलं शिक्षण घेतलं पाहिजे आणि हे वाढत गेलं पाहिजे.
हं, सुरू केले. हो, बरोबर आहे. हो. हो.
आपल्या रिकाम्या वेळामध्ये मुलांनी हे शिक्षण घेतलं तर होईल आणि हे गरजेचं आहे. जसं कृषी विद्यापीठ आहे तसं निसर्ग विद्यापीठ निदान प्रत्येक राज्यात तरी एक पाहिजे.
हो. बरोबर, बरोबर.
अन्यथा शेती, तापमान ह्या सगळ्या ज्या गोष्टी येतात यानं सगळी शेती उद्ध्वस्त होणार आहे.
हं. हो, हो, हो.
म्हणजे तापमानाचं वाढतं प्रमाण, त्यानंतर वाढतं प्रदूषण, अवेळीच आता शेतीवरती जो हल्ला व्हायला आहे निसर्गाच्या आपत्तीचा, तर हे हल्ले हे वाढत जाऊन तयार झालेली शेती मातीत जाणार आहे.
हो. हो. हो, हो, हो.
मग याचं शिक्षण कुठंतरी विद्यार्थ्यांना स्वतः होणं गरजेचं आहे.
बरोबर, हो. आणि त्यांनाच जर ते कळलं की त्यांनाच जर कळलं तर हां आणि अ, लहानपणापासून जर कळलं तर त्यांचं एक नातं पण तयार होईल निसर्गाशी आणि हं.
जसं लॉकडाऊन हा नातं पण तयार होतं. आणि ही शाळा जी सुरू झाली, आपण काम बऱ्याच वर्षापासून करतोय झाडावरती, पण शाळा सुरू झाली कोरोनामध्ये.
हं. हो. हो, हो.
ऑनलाईन होण्याचंही कारण तीच आहे की कोरोनामध्ये झाली. आता ऑफलाईनही सुरू आहे आणि ऑनलाईनही सुरू आहे. म्हणजे आम्ही झाडंही लावतो, ती जगवतो, मुलाला अनेक रोपवाटिका तयार करतात, अनेक बावीस देशापर्यंत ही शाळा जाऊन पोहोचती झाली.
हो. वाह, वाह, वाह!
आपण तीस विषय देऊन विद्यार्थ्यांना ग्रेटा थनबर्ग वक्तृत्व स्पर्धा घेतली होती.
हं. हो.
त्याच्यामध्ये अकराशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. जवळपास कॅलिफोर्नियापासून ते खेड्यातल्या म्हणजे माखणी गाव परभणी जिल्ह्यातलं किंवा हिंगोली जिल्ह्यातलं एखादं, तिथपर्यंत मुलांनी विषयावरती मंथन केलं.
हं, हं. हो, हो. हं. वाह, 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 वाह!
थोडीफार तरी त्याला प्रेरणा मिळतेच.
म्हणजे आता ही समजा म्हणायला हरकत नाही की जागतिक लेव्हलवर गेलेली शाळा, पोहोचलेली शाळा आहे ही.
हो, म्हणजे आपण एक जागतिक निसर्ग महोत्सव घेतला, त्यात बावीस देशातल्या लोकांनी मार्गदर्शन केलं.
हो, हो. हं.
त्यात आपले काही लोक होते की जे बाहेरच्या देशात गेले आणि भारतातल्या जवळपास पंधरा राज्यातून आपण मार्गदर्शन घेतले आणि त्यांचे मुलांसमोर उदाहरण ठेवले, जे त्यांच्या अभ्यासक्रमात व्यक्ती आहेत ते प्रत्यक्ष मुलांशी बोलले.
हो, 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 हो. हं. हं, हं.
आणि जवळपास अद्याप एकशे सत्याऐंशी मान्यवरांनी निसर्गावर आधारित वेगवेगळ्या घटकांवरती मुलांशी मुक्त संवाद साधलेला आहे.
वाह! वाह! वाह!
आणि हजारो विद्यार्थी, म्हणजे एक निसर्गाची शाळा नावाचं चॅनल सुरू केलं मोफत, की ज्यामध्ये सगळ्या रेकॉर्डिंग ह्या पडलेल्या आहेत, त्या ऐकू शकतात मुलं.
हो, हो, हो.
म्हणजे आपल्याला यातून काही कमाई करायची नाही, कारण जे उदरनिर्वाहासाठी लागतं ते एक शिक्षक असल्यामुळे ते मला तिथून मिळतं.
हो. हो, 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 हो.
माझ्याही विद्यार्थ्यांना मी ते देतो आणि उरलेल्या वेळामध्ये मी निसर्गावरती, शेतकऱ्यावरती काम करत करत हे शिक्षण आपल्याला जे माहीत झाले
हं. हो, म्हणजे हे शा म्हणजे तुमच्या विद्यार्थ्यांच्या व्यतिरिक्त म शा चार भिंतीच्या बाहेरचे जे विद्यार्थी येतं हां, त्यांच्यासाठी प पण काम करताय.
बाहेरही हा त्यांनाही कळालं.
अ, गुरुजी खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून. अ, मी राजकुमार तांगडे ॲग्रोवनच्या <chuckles> शे
<laughs> ओके ओके.
बोला बोला.
हां, शिराळ गप्पा नावाचा एक कार्यक्रम करतो आम्ही अ, ॲग्रोवनचा.
हा
खरं तर शिराळ गप्पा जरी असल्या तर ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी त्याच्यातून बोलल्या जातात. अ, आणि खूप बरं वाटलं मला.
हा.
फक्त जाताना एवढं सांगा, की तुमच्या शाळेत ॲडमिशन घेण्यासाठी अ, काय करावं लागतं? म्हणजे अ, तुमची काही लिंक वगैरे आहे का? का रजिस्ट्रेशन करावं लागतं का काय ते?
नाही नाही, काहीही करण्याची गरज नाही. व्हॉट्सअप वरती तुमच्या मुलाचं नाव आणि व्हॉट्सअप मोबाईल नंबर पाठवायचा.
हं. हं. बरं. हं.
दर शनिवारी तुम्हाला झूमची लिंक येईल, त्या लिंक वरती सायंकाळी पाच वाजता जॉईन व्हायचं.
हं, हं, हं. हो.
एखाद्या शनिवारी कोणत्या अडचणीनं शाळा जरी नसेल, म्हणजे बंद सुट्टी असेल, तरी आपली निसर्गाची ऑफलाईन जी शाळा आहे, म्हणजे आपण ज्या रोपवाटिका तयार करायला सांगितलेल्या आहेत, हम्म, त्या रोपवाटिका मुलांनी तयार करून,
हं. हं, हं. हो, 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 हो. रोपवाटिका म्हणजे मुलांच्या घरीच ना, ज्याच्या त्याच्या घरी ना?
हा घरीच घरीच.
बरं.
तो प्रोजेक्ट असा आहे की घरच्या घरी रोपवाटिका, घरोघरी रोपवाटिका, म्हणजे घरी जे वेस्टेज सामान आहे त्या वेस्टेज मध्ये किराणाच्या पन्न्या, डब्बे, याच्यात माती भरायची आणि जे आपण गावरान फळं आणतो ती फळं त्याच्या बिया त्याच्यामध्ये लावायच्या आणि आपल्याला जिथे जागा भेटेल किंवा भेट देणं तिथं ती रोपं लावून टाकायची, त्यावरती लिहायचं, निबंध लिहायचा, त्यावरती स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा, त्याची चित्र काढायची.
हं, हं, हं. हो, हां, हां. हो, हो, हो. हं, हं, हं. वाह! हं, हं. हं. हं.
मग तुम्हाला जे जे वाटतं, कविता लिहावीशी वाटली कविता लिहायची, कथा लिहावीशी वाटली कथा लिहायची.
हं, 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 हं. हं, हं.
आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे आता ऍडमिशन घेण्यासाठी तर हे आहे, फीस कोणत्याही प्रकारची नाही.
हं. हो, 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 हो.
तुम्हाला एखादी गोष्ट माहित असेल निसर्गाच्या संदर्भात तर तुम्हीही ती सांगू शकता.
वाह, वाह, वाह!
मुलं सुद्धा इतरांना मार्गदर्शन करू शकतात, त्यांना जो अनुभव येतो.
हो, हो, हो. वाह!
आणि महत्वाची गोष्ट, सर्वांना एक मुलांच्या वडिलांना एक विनंती करतो की सर्वांनी आपल्या मुलाच्या नावे एका एकरात तीस फळझाडं लावावीत.
हं, हं. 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 वाह, वाह, वाह! क्या बात है!
त्याची एक शास्त्र आहे. आताच माझ्या मुलीनं जिल्हा स्तरावरती हा प्रोजेक्ट नेला होता विज्ञान प्रदर्शनात, तिला पहिला क्रमांक मिळाला आणि राज्यावरती हा प्रोजेक्ट गेला.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
तर यामध्ये असं आहे की कोणत्याही अकरा प्रकारची तुम्ही झाडं घ्या, त्यापैकी सहा सात पाच घ्या, म्हणजे आंबा, चिंच, जांभूळ, रामफळ, सीताफळ, कवड, बब्बा, बिब्बा, फणस, बेल, लिंबोणी यापैकी कोणतेही सहा झाडं घ्या जे दीर्घकाळ टिकणारे आहेत.
वाह! हं. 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 हं.
हे झाडं तीस म्हणजे पाचच्या प्रमाणात घ्यायचे आणि ते जमिनीमध्ये एका विशिष्ट पद्धतीने लावायची.
हं.
ती पद्धत काय, तर मी त्याचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना सांगेल, ज्यांना लावायची त्यांना त्याचा व्हिडिओ तयार केलेला आहे.
हं. बरं. हो, हो, हो. होय, होय. हं.
या पद्धतीने जर लावले तर त्याचे शास्त्रीय कारण कोणते, शास्त्रीय फायदे कोणते, नैसर्गिक फायदे कोणते आणि आर्थिक फायदे कोणते, आणि तसं लावणारा शेतकरी पुढच्या पाच वर्षाच्या नंतर आत्महत्याच करणार नाही.
हं. हं. हं, हं. क्या बात! वाह, वाह, वाह! म्हणजे रामबाण उपाय.
म्हणजे रामबाण उपाय की ज्याच्यावरती दुष्काळ दोन प्रकारचे पर्याय म्हणजे नैसर्गिक आणि आर्थिक दुष्काळ निवारण करण्याचं काम ही प्रक्रिया करू शकते, एक मूल तीस झाडाची.
हो, हो, हो. वाह, वाह, वाह!
हा, तर ते त्या प्रत्येक पालकाने आपल्या मुलांच्या नावे एक एकर लावावी, कारण आपण आपली जमीन पूर्वजांनी दिलेली ती आपण आपल्या मुलांना देणार आहोत.
हो, हो, हो. ती तर जाणारच आहे. पण वारसामध्ये अजून पुन्हा काहीतरी देण्यात जर आलं तर हं.
हा, तर ते तुमच्या ना हा देण्याचं गरजेचं आहे.
वाह, वाह, वाह! गुरुजी खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून आणि हा हा संदेश अ, लोकांपर्यंत नक्कीच पोहोचव पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करू.
धन्यवाद सर. आणि मलाही खूप आनंद झाला की तुम्ही जी वेगवेगळ्या प्रकारची नाटक लिहिलेली आहेत, चित्रपट निर्मिती सुद्धा केलेली आहे आणि चित्रपटामध्ये सुद्धा तुम्ही अभिनय करून एक वेगळा पायंडा पाडलेला आहे आणि तुम्ही शेती या क्षेत्रामधून शेतकऱ्याचा मुलगा म्हणून समोर आलेला.
हं.
आनंद वाटला तुमच्याशी गप्पा मारताना.
हो, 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 हो. मला
तुम्ही अचानक फोन केला त्याबद्दलही तुमचे आभार.
नाही, मला तुमचं काम माहिती होतं म्हणून आणि त्याचं महत्त्व पण माहिती असल्यामुळं फोन केला.
<laughs> ओके.
हं. आणि सर भेटूया.
ओके, धन्यवाद.
हं. Yes sir.
भेटूया भेटूया धन्यवाद.
Okay.